आपण बघू शकता, गडावरती आल्यानंतर आपल्याला एक किती वर्ष बाबा तुमचं वय?
40 वर्ष वय.
वय तुमचं जास्त 60 वर्षाचे बाबा आपल्याला भेटलेले इथं आणि संभाजी डंबळे बाबाचं नाव आहे, डिंबळे.
माझं 60 वय आहे. डिंबळे.
आणि 40 वर्षापासून हे गडावरती शिवप्रतिष्ठानच्या मार्फत
बरोबर.
योग्य ते मार्गदर्शन करत असतात आणि आपल्याला बाबा आता थोडीशी समाधीविषयी माहिती देतील.
या गडाच्या विषयावरती आपल्या सर्वांना एक चर्चा करण्याची, गडकिल्ले संवर्धन करण्याची एक या चालू काळामध्ये युगामध्ये एक संधी मिळालेली आहे. म्हणून त्या संधीप्रमाणे आपल्या असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी ज्या ठिकाणी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद केली गेली की माझे राजे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची स्मृती समाधीची स्थापना केलेली आहे. इसवी सन 1672 साली गड जिंकला. 1670 साली की तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन वार शुक्रवार तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. म्हणून त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी ज्या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली आणि आपल्यापर्यंत आठवण म्हणून राजांना म्हटलं गेलं, अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव गड आला पण सिंह गेला असं म्हणून जगाच्या पाठीवर या गडाची इतिहासात नोंद केली गेली राजे छत्रपती शिवरायांनी. तो अटेम्प्ट असा झाला की तानाजी मालुसरेंच्या घरी मुलाचं लग्न असताना रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता त्या पत्रिकेने राजांकडे राजगडावर आले होते. जिजाऊ साहेब असताना दरबारामध्ये दरबार भरलेला होता. तानाजी मालुसरे शेलार मामा सूर्याजीनं 500 मावळे घेऊन त्या ठिकाणाला तानाजी मालुसरेंनी हा वेढा राजगडाच्या दरबारामध्ये उचलला की स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील राज, स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले गेले, आम्ही अंधाराला भीत नाही, आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले गेले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तीच तारीख घेऊन अष्टमीच्या रातीला गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं 300 मावळे यशवंता घोरपड्यानं दोर टाकून 300 मावळे चढून घेतले. वरती किल्लेदाराला मराठे आले म्हणून या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. हेच कारण या गडावरती तानाजी मालुसरे दोन्ही बाजूनी हल्ला केला. 80 वर्षा शेलार मामा तिकडनं तानाजी मालुसरेंनी 300 मावळे घेऊन पलीकडच्या बाजूला 700 पठाण कापले आणि त्यामध्येच उदयभानाचा शत्रूचा वर्मी तलवारीचा वार उदयभानूच्या ढालीवरती, तानाजी मालुसरेंच्या ढालीवरती वार झाला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली, हात तुटला. लढता लढता तानाजी मालुसरेंनी 80 वार केले होते. 80 वार रक्तानं वीर न्हाला. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं किल्ला लाल झाला आणि स्पष्ट तानाजी मालुसरे लढता लढता या ठिकाणी स्वराज्याचा श्वास सोडला. तानाजी मालुसरे धारार तीर्थी पडले. सैरा वैरा माळू मावळे पळू लागले, तरीही तानाजी मालुसरे तलवारीचे घाव पडत होते. सूर्याजीने जाऊन तो कल्याण दरवाजा उघडला. शेलार मामानं तिकडनं अचानक हल्ला करून सूर्याजीनं म्हटलं, मामा तुम्ही सैन्य घेऊन कल्याण दरवाजाने थांबा. शेलार मामानं 200 मावळे घेतले. सूर्याजीनं जाऊन दरवाजा उघडला. किल्लेदारानं तानाजी मालुसरेंना या ठिकाणी उलटे पालटे करून छातीमध्ये लात मारून विजय झाला म्हणून कल्याण दरवाजानं बाहेर पडत असताना 80 वर्षात शेलार मामा लढतो आणि शेलार मामा म्हणाला, हे हिजड्याच्या अवलादी, हिंमत असेल तर म्हणाला, माझी हिंमत असेल तर चाल कर माझ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं कल्याण दरवाजावरती घातला आणि शेलार मामानं साती हाताचं उड्डाण केलं. साती हाताचं उड्डाण केलं. अरे मामानं घेतलं उड्डाणाला, दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला, एका घावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला या भूमीला, उभा चिरला भूमीला आणि स्वराज्याचा भगवा फडकला बालेकिल्ल्याला. ह्याचा आनंद झाला राजगडाला जिजाऊंना. राजगडाला जाग आली. राजगडावरनं जिजाऊन म्हटलं गेलं, शिवराजे तुम्ही जाऊ शकता, उठा उठा, माझा लाडका कोंढाणा सर झाला, असं म्हणून राजे राजगडावरनं निघाले. तरी दिवसानं किरण फोडलं आणि महाराजांचं पुणे दरवाजावर पाऊल पडलं. महाराजांच्या स्वागतासाठी एकही मावळा नसताना इथं दुःख व्यक्त करून सर्व मावळ्यांना तानाजी मालुसरेंना मधी घेऊन मांडीवरती हे दुःख व्यक्त करत असताना या ठिकाणी राजा आले समाधी स्थळापाशी, पण 4 पावले मागे होते राजे. 4 पावले मागे असताना या ठिकाणी दुःख व्यक्त करून राजानं तानाजी मालुसरेंच्या अंगावर शेला टाकला. तिकडनं मावळ्यांना उदय भानूला घेऊन गडावरती चढून पुन्हा प्रेत घेऊन आले आणि राजानं दोन्ही वीरांना विराजमान केलं. दोन्ही वीरांना सन्मान केला, विराजमान केलं. उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं. उदय भानूच्या प्रेताला कल्याण दरवाजा अग्नी दिलं. तानाजी मालुसरेच्या प्रेताला पालखी सजवली. पालखी गडाच्या राजगडाच्या पाली दरवाजा, राजगडाच्या पाली दरवाजाच्या पायथ्याला एक खंडोबाचा माळ आणि खंडोबाच्या माळाला पालखीला विसावा दिला. त्या ठिकाणी जिजाऊ गडावरून खाली उतरल्या, सईबाई खाली उतरल्या. राजानं त्या ठिकाणी जिजाऊन औषण केलं, सईबाईने औषण केलं आणि जिजाऊन म्हटलं गेलं, शिवराजे तानाजी मालुसरेंचं प्रेत त्यांच्या मूळ गावी, त्यांच्या गावी उमरटला, त्यांना अग्निदहन द्या आणि किल्ले कोंढाण्यावरती तानाजी मालुसरेंच्या स्मृती समाधीची स्थापना करा. कारण ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, जय छत्रपती Shivaji Maharaj की हाच आनंद त्या ठिकाणाला आपल्या होळीचा सण साजरा झाला.
जय शिव जय.
गेले 350 वर्षापासून तो सण साजरा करतो. होळीचा सण, धुळवडीचा सण त्या गावामध्ये, गुंजवण्या खोऱ्याच्या राजगडाच्या गावामध्ये आजपर्यंत तो सण साजरा केला जातो. कारण ही जिजाऊंना 26 वर्ष राजगडाव काढली म्हणून त्या ठिकाणी राजगड किल्ला ही राजधानी केली गेली. जय भवानी, त्याचबरोबर राजाराम महाराज छत्रपती शिवरायांचे सावत्र पुत्र रायगडावरनं तंजावरला गेले.
जय शिवाजी.
सावत्र भाऊ व्यंकोजी राजे होते, म्हणून त्या ठिकाणी आपल्या भावाची गाठ भेट होण्याकरता राजाराम महाराज तंजावरच्या जिंजीच्या वेड्यात अडकले. आणि अचानक अडकल्याच्या नंतर राजाराम महाराज तंजावरनं 1698ला राजाराम महाराज सिंहगडावरती आले. अल्पशा आजारानं राजाराम महाराज या ठिकाणी महाराणी ताराबाईनं राजारामासाठी विश्रांतीगृह बांधलं आणि त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला राजाराम महाराज 3 मार्च अल्पशा आजारानं वयाच्या 29व्या वर्षी राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले. ते 3 मार्च 1700 साली. म्हणून महाराणी ताराबाईनं आपल्या त्यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून राजारामाची समाधीची मंदिर बांधलेले आहे. आणि त्या ठिकाणी आपण गड प्रदक्षिणा घालून कल्याण दरवाजा, तानाजी कडा, कलावंतिनीचा बुरुज, जखमी ठिकाण आणि राजाराम महाराज समाधी पाहिल्यानंतर आपण पुन्हा परतीला पुणे दरवाजानं परतीला जाता येतं. धन्यवाद. जय भवानी, जय
जय शिवाजी.
राम.